सतत गोड खाऊन एकाच जागी तासनतास बसून पोटावरची चरबी वाढली आहे अशी तक्रार अनेकांची असते. पोटाची चरबी कमी करण्यासाठी लोक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करतात, पण त्याचा फारसा परिणाम दिसून येत नाही. तर काही जणांना जिम, योगा यासाठी पुरेसा वेळही मिळत नाही. अशावेळी मॉर्निंग रुटीनमध्ये छोटा बदल करून तुम्ही वजन नियंत्रणात ठेवू शकता. आवळा खाल्ल्याने Belly Fat कमी होण्यास मदत होते. यात फायबर्सचे प्रमाण जास्त असल्यामुळे बराच वेळ भूकही लागत नाही. यातील कॅलरी इंटेक कमी असते. हार्वर्डच्या रिपोर्टनुसार वजन कमी करण्यासाठी फायबर्स खूप महत्त्वाचे असतात. डायजेशन सुधारून फॅट बर्निंग होण्यास मदत होते. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या रिपोर्टनुसार आवळ्याच्या सेवनानं लो डेन्सिटी लिपोप्रोटीन कोलेस्ट्रॉल आणि हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन यांचा समतोल साधला जातो. यामुळे शरीर निरोगी राहते. शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात आणि वजनही नियंत्रणात राहण्यास मदत मदत होते. उंदरांवर करण्यात आलेल्या एका अभ्यासातही आवळ्याच्या सेवनाने फॅट्सच्या स्टोरेजवर परिणाम होत असल्याचे दिसून आले आहे. आवळ्याचा ज्यूस. आवळ्याचा ज्यूस चवीला आंबट असतो. म्हणून यातून शरीराला फायबर्स पुरेशा प्रमाणात मिळत नाही. आवळ्याचा चहा पिणं तब्येतीसाठी अधिकच फायदेशीर मानलं जातं. सगळ्यात आधी एका भांड्यात चार कप पाणी घ्या. त्यात एक चमचा आवळा पावडर, एक चमचा सुंठ घालून उकळून घ्या. जेव्हा हे पाणी एक कप राहील तेव्हा त्यात एक ग्लास ड्रिंकमध्ये हलकं काळं मीठ, मध मिसळून पिऊन घ्या. डायबिटिक पेशंट्सनी यातील मध घालणं टाळायला हवं. आवळ्यात क्रोमियम असते. यात फळात अशी तत्व असतात जे खाल्ल्यानंतर शुगर लेव्हल वाढणं रोखता येतं. डायबिटीस असल्यास या फळाचे सेवन फायदेशीर मानले जाते. आवळ्यात क्रोमियम असते. यातील तत्व ब्लड शुगर वाढल्या वाढण्यापासून रोखतात आणि डायबिटीसचा धोका उद्भवत नाही. चेहऱ्यावर ग्लो येतो. आवळा व्हिटॅमिन सीचा भांडार आहे. यात अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असतात, ज्यामुळे स्किन ग्लो होण्यास मदत होते. केसांना चमक येते आणि ब्लड फ्लो वाढून चेहऱ्याची चमक सुधारण्यासही मदत होते. आवळा खाल्ल्याने इम्युनिटी वाढते आणि अँटीऑक्सिडंट्स इम्यून सिस्टीमला ताकद देतात, जेणेकरून इन्फेक्शनपासून बचाव होईल. अनेक संशोधनात असं दिसून आलं आहे की आवळ्यामुळे लिव्हरचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते.